नमस्कार मित्रांनो, मी Ashok Patole, राहणार वाला, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मनीष ॲग्रो पोल्ट्री सर्व्हिसेस या नावाने मी या ठिकाणी प्युअर गावठी कोंबड्यांचा व्यवसाय करत आहे. मित्रांनो, अगदी नॅचरली पद्धतीने या ठिकाणी मी गावा प्युअर गावरान कोंबड्याचं या ठिकाणी संगोपन करत आहेत. अगदी कोंबडा असो वा कोंबडी, अगदी नैसर्गिक पद्धतीने या ठिकाणी मी या कोंबड्याचं संगोपन करतो. मित्रांनो, बघा कशा या ठिकाणी जबरदस्त गवत या ठिकाणी कोंबड्यांना टाकलेलं आहे, घास वगैरे. तर बघा कशा मस्तपैकी एन्जॉय करतात या ठिकाणी या कोंबड्या. तर बघा, ज्यांनाही प्युअर गावरान कोंबडा किंवा कोंबडी हवी असेल किंवा अंडी हवी असेल तर त्यांनी कृपया संपर्क करू शकता किंवा आपल्या पोल्ट्री फार्मला व्हिजिट देऊ शकता. अगदी जबरदस्त कोंबड्या आहेत. दोन ते अडीच किलो वजन या ठिकाणी कोंबड्यांचं आहे. मित्रांनो, अगदी चांगल्या पद्धतीनं खाण्यासाठी एकदम दर्जेदार चविष्ट असं या ठिकाणी कोंबडा कोंबड्या आपल्याला मिळेल या ठिकाणी. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर सत्तावीस चौवेचाळीस सत्तावन्न. गाववाला बदनापूरपासून आठ किलोमीटर अंतरावरती आहे आपला खूप पोल्ट्री फार्म. मित्रांनो, धन्यवाद.